मन माझं गेलंय आनंदून, आज मन माझं गेलंय आनंदून, माझा तू ह्यात पाहून.
HK Star.
माझ्या मनातली ह्या वर्षाची भीमजयंती अशी आहे की आपण दरवर्षी नाचून, गाणे म्हणून किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण भीमजयंती साजरी करत असतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सिम्बॉल ऑफ नॉलेज आहेत. त्यांना आपण मानवंदना देताना ती जयंती ही मनातली कशी असली पाहिजे, कारण की आपण वैचारिकरित्या देखील आपण साजरी केली पाहिजे किंवा मुलांना जसं आपण जनरल नॉलेजच्या स्पर्धा घेतो त्या स्पर्धा झाल्या पाहिजे. एखाद्या ठिकाणी लायब्ररीला एक 3-4 तासाचा असा प्रोग्राम दिला पाहिजे, त्या मुलांना पुस्तकं वाटले पाहिजे आपण. आणि जे गरीब होतकरू मुलं आहे त्यांना अभ्यासामध्ये कोणत्या ठिकाणी ते कमी पडतात ते आपण त्या ठिकाणी ते मूल्यमापन करून त्यांची आपण मदत केली पाहिजे. आणि क्रीडा क्षेत्र हे माझं क्षेत्र आहे, तरी यावेळेस क्रीडा क्षेत्रामध्ये मी त्यांच्या नावाने देखील या क्रीडा स्पर्धा भरवणार आहे. क्रीडा महोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा महोत्सव मी देखील भरवणार आहे.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
जय भीम.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.